शुभ दिवस. प्रचंड आणि सतत थकवा जाणवते, अशक्तपणा जाणवतोय, त्वचा पिवळी दिसते, डोळे पिवळे दिसतात, हातापायाला मुंग्या येतात, कधी कधी बधिरपणा जाणवतो, चालताना तोल जातोय, स्मरणशक्ती कमी होत चालली, तेव्हा ओळखून घ्यायचं की बाबा आपल्या शरीरामध्ये विटॅमिन बी बाराची कमतरता आहे. तेव्हा अशी लक्षण दिसल्यास डॉक्टरांच्या सल्ल्याने C B C test, vitamin B बाराची टेस्ट करून घेण्यास काही हरकत नाही, कारण विटॅमिन बी बाराची कमतरता असल्यास वरील लक्षण दिसतात. काय होते? थकवा जाणवतोय, त्वचा आपली पिवळी पडते बघा, डोळे पिवळे दिसतात, हातापायाला मुंग्या येतात, एवढेच नाही तर सुन्नपणा, बधिरपणा जाणवतोय, कधी कधी चालताना तोल जातोय, चालताना तोल जातोय आणि माणसाचा स्वभाव विसरभोळा बनवत चाललाय जातोय, स्मरणशक्ती कमी व्हायला लागते. तेव्हा समजायचं की आपल्या शरीरामध्ये विटॅमिन बी बाराची कमी आहे आणि म्हणूनच डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही C B T C B C test आणि विटॅमिन बी बारा टेस्ट करू शकता. काय होतंय बघा, आपल्याला ह्याच्या व्यतिरिक्त इतरही लक्षण दिसतात, ह्याच्या व्यतिरिक्त इतरही लक्षण दिसतात. ते कोणते? तर चिडचिडपणा जाणवतो, नैराश्य येते, चक्कर येते, स्वभाव चिडका बनतो, दम लागतो, असे अशी लक्षणं जाणवत असतात. मग समजा अशी लक्षणं जाणवली तर आपण विटॅमिन बी ची टेस्ट, विटॅमिन बी बाराची टेस्ट करायला काय हरकत नाही. आणि विटॅमिन बी बाराची कमतरता असल्यास त्या आपण काय केलं पाहिजे? ही लक्षणं जाणवली, वरीलपैकी कोणताही त्रास झाला तर एखादा उपाय करण्याऐवजी खालील गोष्टीचे पालन केले तर बरं होईल. मग त्या गोष्टी कुठल्या? तर अतिमद्यपान करायचं नाही, धूम्रपान करायचं नाही. अतिमद्यपान आणि धूम्रपान अजिबात करायचं नाही, बंद करायचं. कॅफीनयुक्त पदार्थ सेवन करायचे नाही. चहा असेल, मग कॉफी असेल, हे कॅफीनयुक्त पदार्थ आहेत, अशा पदार्थांचे सेवन अजिबात करायचं नाही.
आणि जास्त फायबरयुक्त आहार शक्यतो घ्यायचा नाही बरं का. जास्त फायबर फायबरयुक्त आहार घेऊ नका. तसेच प्रक्रिया केलेले अन्न, उदाहरणार्थ गरा, मैदा, साखर, पाकिट बंद पदार्थ खाऊ नका. तसेच पोटासाठी जाणारे औषध, पोटासाठी वापरले जाणारे औषध असतील, अँटासिड असेल, या अशा औषध अशा गोष्टीमुळे किंवा यांचे सेवन केल्यामुळे काय होते बघा, आपल्या शरीर आपले शरीर हे विटॅमिन बी शोषून घेऊ शकत नाही. यांचं सेवन केल्यामुळं विटॅमिन बी शोषून घेण्याला आपल्या शरीराला अडथळा येतो, आपल्या शरीराला अडथळा येतो आणि त्यामुळं आपल्या शरीराला शरीराला जर बी बाराचा अडथळा येत असेल शोषून घेण्यासाठी तर अतिमद्यपान, धूम्रपान, चहा, कॉफी, जास्त फायबर असणारे पदार्थ टाळले पाहिजेत किंवा प्रक्रिया केलेले पदार्थ टाळले पाहिजेत आणि अँटासिड सारखे पदार्थ बंद करा, थोडे थोडे दिवस बंद करा. काय होतं हे यांचे सेवन केल्यामुळे आपलं शरीर विटॅमिन बी बाराची शोषून घेण्याला अडथळा येतो. आपलं शरीर काय करतं, विटॅमिन बी बारा हे शोषून घेत नाही जरी तुम्ही उपाय केला तरी. का तर तुम्हाला हे ह्या गोष्टीचे पालन केले पाहिजे. तुम्ही जर विटॅमिन बी बारा युक्त आहार घेतला ते शरीर शोषून घेऊच शकत नाही. का तर तुम्ही हे पालन केलं पाहिजे. मग या गोष्टी तुम्ही पालन करा आणि नंतर उपाय करा, पण आधी ह्या गोष्टीचं पालन केलं पाहिजे, पथ्य पाळले पाहिजेत. मी जे आता पथ्य सांगितलेत ना ते पथ्य पाळा आणि नंतर उपाय करा तुम्ही. नाहीतर पथ्यही चालू, उपायही चालू, काहीच फायदा होणार नाही. तेव्हा आता मग हे करत असताना विटॅमिन बी बारा आपल्या शरीराला मिळण्यासाठी मिळवण्यासाठी कुठला आहार घ्यायचा, तर तुम्ही दूध, दुधापासून बनलेले सर्व पदार्थ घेऊ शकता. मग ते दही असेल, आईस्क्रीम असेल, पनीर असेल, असे कितीतरी दुधापासून बनलेले पदार्थ ते तुम्ही घेऊ शकता, कारण याच्यामध्ये बी बाराचे प्रमाण मुबलक आहे. त्यामुळे हे पदार्थ घेण्यासाठी घेण्याला काही अडचण नाही, उलट ते चांगलं आहे. ह्याच्यामध्ये बी बाराचं प्रमाण जास्त आहे. जर तुमच्या शरीरामध्ये बी ट्वेल्वचं प्रमाण कमी असेल तर तुम्ही अशा स्वरूपाचा आहार घ्या. कुठल्या दूध आणि दुधापासून बनलेले सर्व पदार्थ, दही, ताक, लोणी, श्रीखंड, पनीर यांचं भरपूर मुबलक प्रमाणात सेवन करा, ज्यामुळं तुमच्या शरीरामध्ये असणारे बी बाराची कमतरता भरून निघेल आणि ही आता जाणवणारी लक्षणे किंवा होणारा त्रास कमी होण्यास मदत मिळेल. तेव्हा जर मांसाहारी असतील अशाने काय करायचं, अंडी, मासे, चिकन आपल्या आहारामध्ये समावेश करायला काय हरकत नाही, कारण याच्यामध्ये सुद्धा बी बारा असते, मुबलक असते. जसजसे आपले वय वाढत जाते ना तस तसे आपल्या शरीरातील विटॅमिन बी बाराचे प्रमाण कमी होत असते आणि त्यामुळे आपल्या शरीरातील प्रत्येक अवयवावर त्याचा परिणाम होतो. कशामुळे? विटामिन बी बाराची कमतरता असल्यामुळे शरीरातील प्रत्येक अवयवावरती विपरीत परिणाम होतो. ॲनिमिया होतो, वात वाढतो, अशी कितीतरी उदाहरण देता येतील. म्हणून आपल्या शरीरातील विटी विटॅमिन बी बाराचे प्रमाण हे आटोक्यात ठेवा, कमी होऊ देऊ नका. एवढेच मला या निमित्ताने सांगायचं. तेव्हा वय वर्ष चाळीस ओलांडली किंवा पन्नासच्या पुढे विटॅमिन बारा बी बारा आपल्या शरीरात उपलब्ध कसे होईल याची काळजी घ्या, जेणेकरून हे त्रास तुम्हाला होणार नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ आपला कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तेव्हा पूर्ण विराम घेतो. धन्यवाद.